नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण अगदी बेकरी स्टाईल स्पॉन्जी मऊ असा रवा केक बनवतोय आहे. चवीला खूप छान आहे, अगदी माव्यासारखा आहे. ज्यांनी कधी केक बनवलेला नाही ते सुद्धा अगदी सहज असा केक बनवू शकतील. मी एवढ्या साध्या सोप्या पद्धतीत इथे रेसिपी सांगितलेली आहे. तर चला वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला 1 कप रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही कुठलाही घेतला तरीही चालेल, बारीक जाडा जो असेल तो घेतला तरीही चालेल. तर इथे मी 1 कप रवा घेतलेला. आता अर्धा कप इथे आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी जो रवा घेतलेला होता तो मोठ्या कपने घेतला आणि त्याच्यापेक्षा जो छोटा कप आहे त्या छोट्या कपने इथे मी साखर आणि दही मोजून घेते. तर अर्धा कप इथे साखर घातली आणि अर्धा कप इथे आपल्याला दही घालायचं. दही हे रूम टेम्परेचरचं असावं आणि आंबट नसावं. आता यामध्ये आपल्याला पाव कप तूप घालायचं, म्हणजे याने केकला खूप छान चव येते. पण जर तुमच्याकडे तूप नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. आता इथे 2 चम्मच मी मिल्क पावडर घालतेय. याने आपल्या केकला छान अशी माव्यासारखी टेस्ट येते, चवीला खूप सुंदर लागतो. आता इथे मी 1 चम्मच व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स नसेल तर 2 वेलची यामध्ये घातलं तरीही चालेल, त्याने सुद्धा केक हा आपला खूप छान असा चविष्ट होतो. नंतर यामध्ये मी चिमूटभर मीठ घातलेलं. असा गोड पदार्थ बनवत असताना चिमूटभर मीठ घातल्याने त्या पदार्थाची चव अजून वाढते. आता ते छान असे एकजीव करून घेतलं. आता इथे मी 1 कप दूध घेतलेलं, त्यातील अर्धा कप इथे मी दूध घातलेलं. आता हे संपूर्ण बॅटर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे एकदम बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण बॅटर मी एका बोलमध्ये काढून घेते. परफेक्ट इथे आपलं बॅटर झालेलं आहे. जर तुम्हाला थोडंसं वाटत असेल दूध घालावं तर तुम्ही घालू शकतात, पण अशी कन्सिस्टन्सी आपल्याला यायला हवी. तर इथे मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने संपूर्ण बॅटर हे एका बोलमध्ये काढून घेते. अशा स्पॅच्युलाच्या साहाय्याने काढून घेतलं तर संपूर्ण बॅटर आपलं व्यवस्थित निघतं आणि वाया जात नाही. आता इथे संपूर्ण बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला झाकण ठेवून एक 10 मिनिट साईडला ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवा छान फुलेल. तोपर्यंत आपण इथे कढई प्रीहीट करून घ्यायला ठेवूया. तर इथे मी जुनी कढई घेतलेली आहे, कारण असं आपण बेक करत असताना कोणताही पदार्थ बेक करत असताना कढई किंवा कोणतंही भांडं आपण घेतलं तर ते खूप प्रमाणात खराब होतं, पिवळं पडतं आणि मग ते घासायला त्रास होतं. म्हणून असं मी बेक करण्यासाठी अशी एक कढई करून ठेवलेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जर अशी जुनी कढई असेल तर शक्यतो तीच वापरा. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर हे मीठ मी 1-2 वेळा यूज केलेलं आहे, ते मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवायचं. जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर अशी प्लेट ठेवली तरीही चालेल. आता मी यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि झाकण ठेवून 10 मिनिट हे आपल्याला इथे प्रीहीट करून घ्यायचं आहे. कढई प्रीहीट होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी केक टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर असा स्टीलचा डबा घेतला तरीही चालेल. तर अशा केक टीनला आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे.
आता इथे मी कुठल्याच बटर पेपरचा वापर करत नाही, कारण बऱ्याच लोकांकडे बटर पेपर नसतो, त्यामुळे मी इथं एक चम्मच मैदा घेतलेला आहे आणि हा संपूर्ण मैदा आपल्याला इथे केकच्या टीनला असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. जर तुम्ही मैदा जर नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ घातलं तरीही चालेल. तिथे संपूर्ण मैदा मी छान असा केकच्या टीनला स्प्रेड करून घेतलेला आहे. आता साईडला आपलं बॅटरसुद्धा छान फुललेलं आहे. आता ते छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये मी अर्धा चम्मच बेकिंग पावडर घालते. तुम्ही बघू शकता आपल्याला इथे अर्धा चम्मच बेकिंग पावडर घालायचं आहे आणि याच्यापेक्षा थोडंसं कमी म्हणजे पाव चम्मच इथे आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. तुम्ही प्रमाण व्यवस्थित घ्या, प्रमाण जर आपलं परफेक्ट असलं तर आपला कुठलाच पदार्थ हा चुकत नाही. त्यानंतर इथे मी थोडंसं दूध घातलेलं, म्हणजे छान असं आपलं ते सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट करून घेतलं आणि छान असं हे एकजीव करून घेतलेलं आहे. आता इथे परफेक्ट आपल्या केकसाठी बॅटर तयार झालेला आहे. आता आपण सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यावर लगेच हे आपल्याला बॅटर केकच्या टीनमध्ये घालायचं आहे. तुम्हाला जर यावर टुटी फ्रुटी किंवा मग ड्रायफ्रूटचे काप घालायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही यावर घालू शकता. आता इथे आपल्याला बॅटर टीनमध्ये घातल्यावर 2-3 वेळा असं टॅप टॅप करायचं आहे. साईडला कढईसुद्धा आपली छान अशी प्रीहीट झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला हे केक टीन असं ठेवायचं आहे, वरून झाकण ठेवायचं आहे आणि वरती आता आपल्याला जाड असं काहीतरी वस्तू ठेवायची आहे. तर इथे मी माझ्याकडे खलबत्ता आहे तो ठेवलेला आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस हा मध्यम ठेवायचा आहे 2-3 मिनिटं आणि त्यानंतर 25 ते 30 मिनिट हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एक 30 मिनिट झालेला आहे आणि केकसुद्धा आपला छान बेक झालेला आहे. आता तो कसा ओळखावा, तर इथे मी चाकू घेतलेला आहे आणि चाकू असा आपला क्लीन निघाला म्हणजे परफेक्ट इथे आपला केक हा शिजलेला आहे, छान असा बेक झालेला आहे. तो आता मी साईडला काढून घेतलेलं. एक 10 ते मिनिट तो आपल्याला गार होऊ द्यायचा आहे. गार झाल्यानंतर एका चाकूच्या साहाय्याने त्याच्या संपूर्ण कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे. केक थंड झाल्यावर त्याच्या कडा सहज मोकळ्या होतात. आता आपल्याला हा केकचा टीन असा प्लेटवर डिमोल्ड करून घ्यायचा आहे, वरून हलकंसं टॅप करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सहज आपला इथे केक निघतो. इथे आपण कुठलाच बटर पेपरचा वापर केलेला नाही, साधा मैदा आपण लावलेला होता तरीसुद्धा आपला केक इथे सहज निघालेला आहे. तुम्ही कलर बघू शकता आणि ते किती स्पॉन्जी झालेला आहे ते सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. इथे आता आपण केक कट करून घेऊया. तर तुम्ही तुम्हाला जो आवडेल त्या आकारामध्ये केक कट करू शकता. तर इथे मी स्क्वेअरमध्ये केक कट करून घेते आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये इथे केक कट करू शकता. तर तुम्ही केकचा कलर बघू शकता, आकार बघू शकता, किती स्पॉन्जी झालेला आहे, मऊ झालेला आहे, चवीला भन्नाट झालेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजची किचन टिप्स आज आपण बघणार आहोत तर ती आहे, चपात्या जर नरम राहण्यासाठी चपात्यांच्या डब्यांमध्ये एक आल्याचा तुकडा ठेवावा, म्हणजे चपात्या ह्या बराच वेळ नरम राहतात. चला भेटूया एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये आणि किचन टिप्समध्ये.